गणपती चालली गावाला, चैन पडेना आम्हाला.
दीड दिवस कसं झालं समजलं पण.
समजलाच नाही.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
चला तर सकाळची वेळ हो जाते, सकाळची वेळ झाली आहे ना. नाही मी उचलते, मी साफ करते सगळं. माझा तिथं हात नाही पोचत ना, म्हणून तुम्हाला बोले. आली मम्मा. तर बाप्पाचं आता सगळी साफसफाई करते आणि दिवसाची सुरुवात बाप्पापासून करते. सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज बाप्पाचा दुसरा दिवस आणि दीड दिवसाचेच बाप्पा आहेत. आणि मम्मीला मी बोलली, मम्मी आज मी सजावट करेन बाप्पाला, म्हणजे सर्व सजवेन फुलांनी वगैरे, पण तिथे माझा हात पोचत नव्हता. तर पप्पांना बोलली हार वगैरे काढा, हे सर्व मी साफ करणार आहे आता. सो चला आजचा दिवस कसा जातो आणि काय काय होतं आजच्या दिवसात ते आमच्यासोबत कंटिन्यू राहा आणि बघा. आणि कोण कोण पाहुणे येतात देवघरात ना, तुम्ही अजून ब्रश हातात,
रात्री किती वाजता झोपलो माहिती आहे ना? 3 वाजता.
काय खोटं बोलता? 9 वाजताच धाराडूर पंढरपूर, काय असतं का नाही सणवार?
आळच 5 मिनिटात तयारी करून येते बघ.
आंघोळ करावं पण साबण लावून.
हे काय 100%.
<laughs> या चला नाश्ता वगैरे करायला.
काय नाश्त्याला? चहा ना खाली मी सारा नाश्ता कोण बोलत?
चहा तुम्ही चहाच पिता ना, तुम्ही काय खात नाही ना?
चाय चाय पुरणपोळी.
हा मग ठीक आहे, मग ठीक आहे.
<laughs> चाय पुरणपोळी का? <laughs> या चला पुरणपोळी.
आळच
ओके मस्त. बाप्पा घरात असल्यावर किती भारी वाटतंय.
मस्त फ्रेश वगैरे झालो आणि वाट बघत बसलोय. कसले
चहाची?
चहाचे. आणि मॅडम सजवायला घेतलाय गणपती बाप्पाचं मखर.
<laughs> हो, मला पहिल्यापासून देवाला सजवायला, तुम्ही तिकडे पण देवाला बघतच असाल, देवाला सजवायला म्हणजे देवाचं करायला मला खूप आवडते, म्हणून माझ्या नावातच भक्ती आहे.
बाबा
<laughs> कसं डायलॉग मारला?
फक्त नावच बघते हो,
देवाची पण भक्ती करते मी तशी.
काय बोलायचं आहे ते समजलंच असेल.
अहो पण देवाची पण भक्ती करते मी.
येस, जा पहिले नवऱ्याची पेट पूजा कर.
बघितलं ना, बोलतात ना काय, जाऊन दे चला, तो एकला डायलॉग आहे, आता नाही बोलत मी.
मस्त सजव, नाव घेतलं पाहिजे चार लोकांनी.
हो मग विचारलं पाहिजे कोणी सजवलंय.
कोणी सजवलाय आणि तेव्हा सांगशील पंकज ठाकूरच्या बायकोनी.
हा कशाला क्रेडिट घ्यायला कसं आलं पहिलाच स्टार्टिंग कोणी.
12 महिन्याला एकदा आपल्या शेठदादांच्या नावासाठी, आपल्या ताईसाहेबांच्या नावासाठी कशासाठी येतोय? देवबापाच्या नावासाठी. आज देवबापाच्या नावासाठी आज 501 रुपयाचं दक्षिण आहे.
चला इकडे एकीकडे मोदक होतात आणि मस्त कलरफुल मोदक केल्यान ना. तुम्हाला असं वाटत असेल का दीदीनी केल्यान, दीदी फक्त ते ताटात भरायला आले.
बघ दिसते.
का केले तुम्ही ताटात भरायला आले तू?
बघ मग अच्छा मम्मी अजून नाही, इथं इथं कसं पीठ लागेल इथं?
निधी कोणी केल्यान? <laughs> ते तू आता आली ग.
असं असं करायला
मस्त कलरफुल मोदक आणि शेप पण एकदम भारी दिले वहिनीनी. तिकडे अजून होतात, झाले का ते का होतात?
तुला माहिती आता, तू इले सांगायला लागलो, मला नाही माहिती.
<laughs> कशी आहेस?
बरी आहे.
हा ऐकला ना, तुला सांगायला तुला माहिती, म्हणजे तिला पण नाही माहिती ते झालं का नाही झालं मोदक. चला कशी आहेस ताई? <laughs> टुट्टू. आणि आता आरतीची तयारी चालू आहे, सुरुवात. मस्त बाप्पा वाटतात.
गणपती बाप्पा
मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठसेंदुराची, कंठी घालते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय दुर्गेश भारी तुझ बिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
मस्त.
याला घास कसा नाही लागत सांगा.
हा?
काल मला बोलतो मी तुझ्यासोबत पण जेवीन, तेव्हा पण पहिला जेवला, आता पण पहिले पंक्तीला बसले तो. तुझी सकाळ याची सकाळ होले नाही, डायरेक्ट जेवायला.
इकडं बघ चुमडीत.
चुमडीत. आता धावपळ होते, नाश्ता नाही काय नाही.
आरती झाली मस्त आणि आता आम्ही पण घेतो जेवायला. जेवायला मेनू काय आहे आज?
हो हो हो, खूप काय काय आहे.
राईस, डाळ,
तिखट डाल आहे ना ही? तिखट डाल ना ही? तिखट डाल. हे काय आहे?
याच्या शेवग्याच्या शेंगांची भाजी,
मटकी आणि त्याच्यात शेंगा टाकल्या, भेंडी मसाला, आलूवडी, मिरची, पापड, सलाड.
मटकी, भेंडी मसाला, आलूवडी, मिरची, पावण सलाड. चला ताव काढूया दबा दब, भूक लागले.
भूक लागले, नाश्ता नाही ना. तुम्हाला घ्या हो तशी.
घेतो ना मी माझा, मी कशाला टेन्शन घेतो तू.
लाजला लाजला लाजला.
बोलून झाला.
कसलं रे टुट्टू?
हे जॉनी जॉनी,
ए टुट्टू जॉनी जॉनी बोलेला का?
हे व्हिडिओ काढू आपण जॉनी जॉनी.
बघू कसा बोलतो जॉनी जॉनी. हे तसं नको करू, आवाज होतो ना.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया,
पहिला फिरू घ्या, मग नंतर बसून बसून बाहेर ना. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पुढच्या वर्षी बाईचं लग्न
लवकर या, लवकर जमू द्या.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
भक्तीला वहिनी लवकर आणून द्या.
बाईचे दोनाचे चार लवकर होऊ द्या.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
गावाला चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पा चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
हे बोला
आज गणपती बाप्पा का बर्थडे
ये
बर्थडे है भाई, बर्थडे है.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती. अरे मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा का बर्थडे है.
गणपती बाप्पा.
कशा गणपती बाप्पा ना काय बोलते? गणपती चालली गावाला, चैन पडेना आम्हाला.
दीड दिवस कसं झालं समजलं पण.
समजलाच नाही.
मम्मी, त्यांनी खरं सांगितलं. दर्पण उतरशील ना? तुला त्यासाठी ठेवले बिन लग्नाचा.
तुला ठेवलं त्याच्यासाठी.
पाण्यान कोण उतरेल याची चौकशी हे चालू आहे बातचीत.
नाही, बिन लग्नाचा ठेवतो ना, याला त्यासाठी ठेवले पाण्यात उतरासाठी.
बाईचं लगीन का नाही करत माहितीये का?
बस आता, बस बस बस.
नाही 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 भाऊ, बाईचं लगीन कला करत नाही माहितीये का?
याला काय नाही, याला त्यासाठी. अर्धी तिची पूजा करायची आता. आज सगळा फोटो जिकडे खाला
काही बोलता तुम्ही आमच्या ताईला.
कंटिन्यू.
बाईचं लगीन का करत नाही माहितीये का? गणपती शिवाय कोणतरी पाहिजे म्हणून.
अच्छा,
ना. माझं लगीन होईल मग नंतर, म्हणून दर्पण असं ठेवले जुना.
मला एक बोलायचं तुला
दर्पणला एकच भीती आहे.
इथे टुट्टू पोस्ट देऊन होता फोटो काढायला.
झाला काहीतरी काहीतरी कॉम्प्रोमाइज झाली आहे. तो बघ फुलाची कॉम्प्रोमाइज, नाही तर तो बसला नसता फोटो काढायला.
काय झालं, काय झालं? अच्छा, फोटो काढायला बसतच नव्हता.
चिडलेला म्हणून बसत नव्हता ना, ते आवडतो त्याला फोटो काढायला.
चला बाप्पा चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
थांबा, मग मांडवा आतमध्ये आणि गणपती बाहेर येतात. चला बाहेर टाकून.
मी आधीच पोखला देवाला.
बाप्पांचा निरोप घेतोय आम्ही.
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. आजे वे ये ये.
तुम्ही अर्धा हो, अर्धा येणार तर तुम्ही त्यांना गेले, तुम्हीच करून ठेवलाय.
मी काय करतो माहितीये काय? गणपती बाप्पा मोरया याई उडवला ना का बघ भाई, उडवते बघ आता, उडवील बघ
ए नो टुट्टू,
भाई. हे बघ, हे बघ,
ए नको सोना, नको सोना, नको.
आता नंतर आला का
हो ठेवा हो, बरं आहे तुमचं. ए पडशील टुट्टू.
गणपती बाप्पा मोरया.
ए सोना नको, सोना नको, नंतर.
नंतर नंतर
इथे आमचा फोटो सेशन झालेला आहे आणि बाहेर बाप्पा. हो वाव,
यो वाजवायला दे ना, अंगणात अंगणात ठेव ना.
गणपती माझा नाचत आला. दीड दिवस कसे झाले काही समजलं पण नाही आणि खूप छान वाटलं. जेव्हा देव घरात असतात तेव्हा पूर्ण देव घर भरलेलं राहतं.
बाप्पाला निरोप
आणि आता
दरम्यान फोटो काढ, दरम्यान फोटो काढ, फोटो निघलो.
दीदी, करा घेतले म्हणजे तू माझ्या व्हिडिओच्या मध्ये नेशील असं नाही का? सफेद नाहीये.
ए ये फटाफट मेणबत्त्या हे करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
टाकते ते तिकडे गेले. फुला बिला टाकायची इकडे बघा, ते तिकडे गेले.
ओ जन्म मरणाते मारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय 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 सुरवती सुरवर ईश्वर वरद तारक संजीवनी.
ए कुठं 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 बाई कुठं कुठं? किती बडबडतो, शांत बस ना. मोरया मोरया, गणपती बाप्पा, गणपती चालले गावाला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा, गणपती चालले गावाला. गणपतीचा जय जयकार. मोरया. नाच. हा आहे दापोडे गावचा तलाव. सुंदर असा व्ह्यू आहे. इथे शंकराचं मंदिर आहे आणि सुंदर असा व्ह्यू. गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. मोरया, लवकर या. मोरया मोरया.
उतर ना इथं. वा, उतर इथं उतर.